हॅलो अभिषेक, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा, काय झालं, विषय काय झाला तिथे?
विषय असा आहे साहेब, डिंगोरे ते आंबेदरा हा ग्रामीण मार्ग आहे, त्याचा नंबर आहे एकशे वीस.
हा,
ग्रामीण मार्गाचा नंबर एकशे वीस आहे आणि त्या रस्त्यावर दोन्ही बाजूनी अतिक्रमण झाले. पू पूर्वेच्या बाजूनी जा
कोणी म्हणजे जिल्हा जिल्हा परिषदेने केलेला रस्ता आहे का तो?
हो, जिल्हा परिषदच्या मालकीचा रस्ता आहे.
बरं, अच्छा, म्हणजे जिल्हा परिषदेच्या स्वनिधीमधून झालेला रस्ता.
हो हो, जिल्हा परिषदच्या निधीतून झाला आहे तो. बऱ्याच वेळात म्हणजे तीन चार वेळा त्याच्यावर निधी पडला आहे आणि अ, दोन्ही बाजूनी रस्ता पक्का आहे. फक्त जिथं वाद आहे मधी तीनशे चारशे मीटरचा वाद आहे, त्या वादाच्या ठिकाणी रस्ता वाहून देत नाही. पूर्वीचे शेतकरी वाहून देत नाही आणि पश्चिमेचे वाहून देत नाही. आणि एक अतिक्रमण का काढलं का दुसरा परत अतिक्रमण करतोय.
बरं बरं, अच्छा.
आणि रस्त्याची रुंदी रस्त्याची रस्त्याची रुंदी भरपूर आहे.
नाही नाही, मग जिल्हा जिल्हा परिषद
रस्त्याची रुंदी जवळजवळ साठ ते सत्तर फूट आहे.
हा,
आणि आ- आपल्या हो हो, आणि तो नुसता रस्ता नाही साहेब, ओढा पण आहे त्याच्यात.
अरे मोठा रस्ता आहे म्हणजे मग साठ ते सत्तर फूट म्हणजे.
आता ओढा गाडून रस्ता केला आहे. पश्चिमेच्या बाजूने दुसऱ्या शेतकऱ्यांनी लगेच अतिक्रमण केलं आहे. रस खडीच्या रस्त्यावर मुरम टाकलाय आणि तो तो असं म्हणतोय का तोच रस्ता माझ्या मालकीचा आहे किंवा मी माझ्या मालकी हक्कात मुरुम टाकलाय. आणि तलाट्याने इथं येऊन तशा पद्धतीनं पंचनामा केलेला आहे. मग तलाट्याने ज्यावेळेस पंचनामा केला त्यावेळेस तलाट्याने पाहायला पाहिजे होतं ना, खाली खडीचा रस्ता आहे.
बरं, हो हो, नाही नाही, तलाठ्यांनी पंचनामा करणं ठीक आहे, परंतु तो जिल्हा परिषदेच्या मालकीचा जर असेल तर आपल्याकडे एक बांधकाम विभाग असतो जिल्हा परिषदचा,
मग ते खडीचा रस्ता
हो.
हो,
मध्ये एक डेप्युटी इंजिनियर इंजिनियर दर्जाचा अधिकारी असतो, त्यांचे काही शाखा अभियंते असतात आणि अन्य काही त्यांचा स्टाफ असतो. त्यांच्याकडे या रस्त्याच्या त्यांच्या स्वमालकीच्या रस्त्याच्या म्हणजे हाच नाही, जेवढे जेवढे काही तालुक्याभरातले आपले जिल्हा परिषदचे रस्ते असतात त्याच्या नोंदी त्यांच्या दप्तरामध्ये असतात.
नाही, नोंद आहे ना साहेब.
त्या लोकांनी आमच्या त्या लोकांनी येऊन पण पाहायला पाहिजे ना, खातरजमा करा करायला पाहिजे.
अहो, अधिकारी मुळात घाबरायला लागलेत. वाद नको, कोर्ट नको म्हणून अधिकारी कोणी पुढे येत नाही.
नाही नाही, असं थोडंच आहे वाद नाही, परंतु मग असं मग ते कोणीतरी अति हे करणार, रस्ते डायरेक्ट उचलून टाकणार.
आता रस्ता जो बंद केलाय ना, ते लोकांनी सगळ्या लोकांनी एकत्र येऊन रस्ता बंद केलाय. त्याच्यात त्यांना काही कोणी रस्ता बंद करायला सांगितलं नाही.
पण याला कायदा हातात घेणे असं म्हणतात.
तर आणि आ- आज जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक वाडीचे एकत्र एकत्र आलेले आहेत.
हा इथं गोळा झाले, इथं गोळा.
त्यांनी मोडा पाळलेला आहे. आमचा रस्त्याचा प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, आम्ही उपोषणाला बसणार आहे, असा त्यांनी इशारा दिला आहे.
अच्छा,
आता ते उद्या इथं म म-
कोणी अतिक्रमण कोणी केलंय? अतिक्रमण करणारे लोक कोण, म्हणजे ते रस्ता खोदणारे लोक कोण आहे? ते आपलेच लोक असतील ना तिथले?
नाही नाही, रस्ता खोदणारे म्हणण्यापेक्षा त्यांनी खोदला नाही, पूर्वेचं अतिक्रमण काढलं का पश्चिमेचं अतिक्रमण करतोय आणि असा प्रकार चालू झालेला आहे.
त्याच्यामुळे रस्ता चार ठिकाणी खोदलाय.
नाही नाही, पाहू आपण जरा त्याला.
त्याच्यामुळं लोक
जिल्हा परिषदचे आमचे जे डेप्टी इंजिनियर वगैरे जे आहेत ना, डेप्टी इंजिनियर, शाखा अभियंता वगैरे, त्यांना पण पाठवू, आपले सर्कल ऑफिसर आपण पाठवू पाहणी करून घेऊ, परंतु त्यांनी रस्ता खोदणे हा पण त्याच्यावर पर्याय नाही,
साहेब रस्त्याला चर मारले, चर.
साहेब साहेब तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे.
पर्याय नाही. आणि दोन्ही बाजूंनी अतिक्रमण करणं हे पण चुकीचं नाही.
ऐका ना
त्या प्रत्येक एकाने चूक केली म्हणून दुसऱ्यांनी चूक करणं अपेक्षित नाही त्याच्यामध्ये.
ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना, जर तीन तीन पिढ्या झाल्या जर रस्ता लोकांना मिळत नसेल, शाळेतली मुलं जर संडासच्या पाण्यातून मार्गक्रमण करीत असतील ते सग आणि नाही नाही ऐका ना साहेब, आणि त्यांनी ते ती जी लोकं ज्या भागात राहतात ना त्यांनी एक इंचसुद्धा अतिक्रमण केलं नाही आणि
नाही नाही आपण काढून देतो, त्याची काही काळजी नका करू तुम्ही. वगैरे जे आहे ना,
हा, या लोकांचा काही दोष नाही.
इकडं त्यांचा काही दोष नाही. आणि त्यांना मुळात रस्ता तर मिळाला पाहिजे का ना. शाळे शाळेतले दाखले काढून मुलं म्हणतात आम्ही उदापूरला शाळेत जाणार.
हे अरे खरं आहे का खोटं आहे?
नाही नाही आपण ते पाहणी करायला सांगू जरा. स्थानिक आमचे जे सर्कल ऑफिसर आहे नायब तहसीलदार आहे, आणि
अहो तुमच्या तलाट्यांनी साहेब ऐका ना, तुमच्या तलाट्यांनी पंचनामा करताना खाली खडी हे पाहायला लागत होतं ना.
तोच तोच मुद्दा मी सांगतोय की जिल्हा परिषदच्या मालकीचा जर तो रस्ता असेल तर ते त्याला त्यांनी पंचनामा करून चालणार नाही. त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये कारवाई करायला पाहिजे, गुन्हे दाखल करायला पाहिजे. जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये जर त्या रेकॉर्डला जर त्याची नोंद असेल, आपलं तलाठी कुठं की तुमचे बांधावरचे रस्ते, वस्तीकडे जाणारे रस्ते, पानंद रस्ते, याच्या नोंदी समजा तलाठी मंडळ अधिकारी करतील.
अहो साहेब मी काय माझा मुद्दा ऐका ना साहेब, माझा मुद्दा ऐका ना. जो
अख्ख्या जिल्हा परिषदच्या रस्त्यावर कसं कोणी चर खोदून आणि हे करून त्या रस्ता.
मी काय म्हणतो ऐका ना साहेब, हा ग्रामीण मार्ग आहे, खाली खडीचा रस्ता आहे, त्याच्यावर मुरम टाकलेला आहे आणि तुमचा तलाठी येऊन इथं येऊन सांगतोय का सगळं बांधाच्या लगत मुरम साठवला आहे, रस्त्यावर नाही साठवला.
हा हा
मग आता हे ही वस्तुस्थिती न्यायची कुठं? मग लोक कायदा हातात नाही घेतील तर काय करतील?
साहेब आहे असा पंचनामा करायला पाहिजे होता.
नाही नाही कोणी अतिक्रमण केलं असेल त्या अतिक्रमण आपण काढून टाकू, त्याची पंचनामा करून घेऊ प्रॉपर.
हा
उद्या काय करतो मी आमच्या जिल्हा परिषदच्या शाखा अभियंत्याला पण पाठवू, आपले सर्कल ऑफिसर तलाठी दोघांना पण पाठवतो मी.
साहेब, तुम्ही इथल्या लोकांना आव्हान काय कराल सर? इथल्या लोकांना तुम्ही आव्हान काय कराल?
नाही, आव्हान तेच राहील की त्याच्यामध्ये काही जरी तुमच्या तुमच्यामध्ये विसंवाद असेल, वाद असेल, अतिक्रमणाचा विषय असेल, रस्ता अडवून कोणाची गैरसोय करणे हा काही त्याच्यावरचा उपाय नाहीये.
हो सर.
त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीच्या रस्त्यामध्ये कोणीही अडथळा आणू नये. ज्याच्यामध्ये जे काही तुमचे अतिक्रमणाचे वगैरे काही विषय असतील, अतिक्रमणाचे विषय आपल्याला ते वेगळ्या पद्धतीने त्याची मोजणी वगैरे करून ते मार्गी लावता येतील, परंतु म्हणून तुमचे सर्वसामान्य शाळे शाळेचे मुलं, शेतकरी यांची गैरसोय कोणाला करता येणार नाही.
आपण पंधरा वर्ष झालेत.
तर आता जिल्हा परिषदच्या मालकीचा जर रस्ता असेल तर आपण जिल्हा परिषदच्या यंत्रणेला पण तिथं पाठवू, तलाठी राहतील, मंडळ अधिकारी राहतील, ते आपण पाहणी करून घेऊ आणि कोणी अतिक्रमण करत असेल तर आपण त्याच्यावर कारवाई करू.
साहेब काहीच होत नाही म्हणून लोक ह्या स्टेजला आलेत.
नाही नाही, आज तुम्ही फोनवर सांगताय, अशी काही अगोदर कोणी कल्पना दिलेली नाही ना की तिथं असं असं झालं
सर सर तुम्ही
अहो तुम्हाला तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही जाग्यावर इथे
म्हणून.
अय
या.
अरे नको
अय गप. नाही सर सर येतो
आज सांगितलेलं, आज तुम्ही सांगितलंय, तर आता ती परिस्थिती आपल्या लक्षामध्ये
आम्ही बंद करू का सर?
थांबा, बोलायचं आज मला.
आलेली आहे, त्याच्यावर काहीतरी आपल्याला मार्ग काढावा लागेल ना.
हे थांब ना जरा. बोला ना साहेब. हो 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 हो
आलं लक्षात? त्याप्रमाणे आपण मार्ग काढूया, काही काळजी नका करू आपण.
चालेल, ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक.
ठीक आहे सर, ठीक आहे.
हो हो.
Thank you sir, thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.